नमस्कार मंडळी, आपले आध्यात्मिक प्रवासात पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण एक अतिशय अद्भुत आणि रहस्यमय गोष्ट जाणून घेणार आहोत. ती गोष्ट म्हणजे अनंत चतुर्दशी पर्यंत कधीही गणपती बाप्पाच्या कानात हे दोन शब्द बोला आणि पहा, फक्त एका दिवसात तुमच्या आयुष्यात चमत्कार घडतो. कदाचित तुम्हाला हा विषय ऐकून आश्चर्य वाटेल, काहींना तर हे अशक्य सुद्धा वाटेल. पण मित्रांनो, आपली परंपरा, आपली श्रद्धा आणि आपल्या देवतांची कृपा या गोष्टींची ताकद आपण अजून पूर्णपणे समजून घेतलेली नाही. आपल्या घरी गणपती आलेत, त्यांचं आगमन झालं आहे, घरात मंगलमय वातावरण आहे. या दिवसांत प्रत्येक भक्ताच्या मनात एकच इच्छा असते, गणपती बाप्पा माझं ऐका, माझी मनोकामना पूर्ण करा. मित्रांनो, हे लक्षात ठेवा, गणपती हे इच्छापूर्तीचे देव आहेत. त्यांना विनायक म्हटलं जातं, सिद्धिविनायक म्हटलं जातं, विघ्नहर्ता म्हटलं जातं. मग त्यांच्याकडे केलेली खरी प्रार्थना कधीच वाया जात नाही. आज मी तुम्हाला सांगणार आहे ती एक साधी पण अत्यंत गूढ अशी पद्धत. ही पद्धत फक्त अनंत चतुर्दशी पर्यंतच करता येते, कारण हा काळ आहे गणपती बाप्पाच्या उपस्थितीचा. देव घराघरात विराजमान आहेत, भक्तिभावाने त्यांची पूजा केली जात आहे आणि या काळात तुम्ही फक्त त्यांच्या कानात दोन शब्द सांगायचे आहेत. हो, दोनच शब्द. ना मोठं मंत्र, ना फार मोठा जप, ना कठीण साधना, फक्त दोन शब्द. आता प्रश्न असा पडतो की हे दोन शब्द कोणते? मित्रांनो, मी आधीच सांगतो, हे शब्द जादूचे नाहीत, हे शब्द एखाद्या तांत्रिक विद्या नाहीत, तर हे शब्द आहेत धन्य आहेस. हो, बरोबर ऐकलं, हे दोन शब्द धन्य आहेस. गणपती बाप्पाच्या मूर्तीसमोर उभं राहा, त्यांच्या कानाजवळ जाऊन हळू आवाजात म्हणा, धन्य आहेस, आणि मनात ठाम विश्वास ठेवा की बाप्पा ऐकत आहेत. हे शब्द का? कारण जेव्हा आपण एखाद्याला धन्य आहेस म्हणतो, तेव्हा आपण त्या शक्तीला मान्यता देतो, त्या दैवी सामर्थ्याला मानतो, आणि जेव्हा आपण मान्य करतो तेव्हा ती शक्ती आपल्याला परत कृपा म्हणून मिळते. यामागे एक आध्यात्मिक नियम आहे, ज्याला प्रतिध्वनीचा नियम म्हटलं जातं. जसं आपण पर्वतात ओरडलं राम राम, तर पर्वत परत म्हणतो राम राम. तसंच जेव्हा तुम्ही बाप्पाच्या कानात म्हटलं धन्य आहेस, तेव्हा गणपती बाप्पा परत म्हणतात धन्य आहेस.
आणि हा आशीर्वाद तुमच्यावर कार्य करतो. एका दिवसातच तुमच्या मनातील इच्छा पूर्ण होते. कधी पैशांची अडचण मिटते, कधी आजारातून आराम मिळतो, कधी एखादं अडकलेलं काम पुढे सरकतं, कधी मनातील दुःख दूर होतं. कारण गणपती हे संकटमोचक आहेत. ही पद्धत करताना काही गोष्टी लक्षात ठेवा. पहिली गोष्ट, हे दोन शब्द सांगताना मनात पूर्ण श्रद्धा असली पाहिजे. फक्त औपचारिकता म्हणून हे करू नका. दुसरी गोष्ट, गणपती बाप्पाच्या कानाजवळ जाऊन हळू आवाजात बोला, कारण कानात सांगितलेली गोष्ट ही गुपित असते आणि देव गुपित जपतो. तिसरी गोष्ट, हे शब्द सांगितल्यावर मनातली एक इच्छा ठेवा. सर्व इच्छा नाही, फक्त एकच इच्छा. चौथी गोष्ट, ही कृती सकाळी किंवा संध्याकाळी करू शकता. फक्त मन निर्मळ असलं पाहिजे. मित्रांनो, ही छोटी पद्धत आहे, पण अनुभव अनंत आहेत. अनेक भक्तांनी हे करून पाहिलंय आणि त्यांना दुसऱ्याच दिवशी चमत्कार जाणवला आहे. कोणाचं हरवलेलं नातं जुळलं, कोणाचं नोकरीचं काम झालं, कोणाला अचानक आर्थिक मदत मिळाली, कोणाचा आजार कमी झाला. आता तुम्ही म्हणाल, हे खरंच शक्य आहे का? तर मित्रांनो, श्रद्धेच्या दुनियेत काहीही शक्य आहे. देवावरचा विश्वास आणि आपण बोललेले शब्द यांच्या संयोगातूनच चमत्कार घडतात. गणपती बाप्पाला फक्त एकच हवं असतं, भक्ताचा विश्वास. मग ते नक्कीच तुमचं ऐकतात. म्हणूनच आजपासून तुम्ही ही कृती करून पहा. गणपती बाप्पाच्या कानात सांगा, धन्य आहेस, आणि मनोमन बोला, बाप्पा, माझी ही एक इच्छा पूर्ण कर. एक दिवस, दोन दिवसातच तुम्हाला बदल जाणवेल. मित्रांनो, अनंत चतुर्दशी हा दिवस म्हणजे गणपती बाप्पाला निरोप देण्याचा दिवस. पण त्याआधी जर तुम्ही हे दोन शब्द म्हटलं तर बाप्पा तुमचं घर सोडून जाताना नक्कीच तुमच्या इच्छेची पोटपूर्ती करून जातील. म्हणून वेळ अजून आहे. अनंत चतुर्दशी पर्यंत कोणत्याही दिवशी हे करा आणि बाप्पाच्या कृपेचा अनुभव घ्या. शेवटी एकच सांगतो, गणपती बाप्पा म्हणजे आनंद, गणपती बाप्पा म्हणजे शक्ती, गणपती बाप्पा म्हणजे इच्छापूर्ती. म्हणून आजपासून लक्षात ठेवा, बाप्पाच्या कानात बोला फक्त दोन शब्द, धन्य आहेस, आणि तुमच्या जीवनात सुख, शांती, समृद्धी आणि समाधान येईल. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब करायला विसरू नका. कमेंटमध्ये लिहा गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.